नेपाळ दुर्घटनेतील पंचवीस जणांचे मृतदेह आज संध्याकाळी आठ वाजता जळगाव विमानतळावर वायुदलाच्या विशेष विमानाने आणले. संपूर्ण शासकीय प्रक्रिया पूर्ण करून ॲम्ब्युलन्समध्ये मृतदेह घरी पोहोचवण्यात आले. यासाठी पंचवीस ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली होती. विमानतळावर केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार राजूमामा भोळे, आमदार संजय सावकारे, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, कस्टम विभागाचे अधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील व संबंधित अधिकारी उपस्थित होते. नेपाळमधील दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांची नावे व गावे पुढीलप्रमाणे: प्रकाश नथू कोळी, सुखवडे तळवेल; रोहिणी सुधाकर जावळे, वरणगाव; पल्लवी संदीप सरोदे, वरणगाव; अनिता अविनाश पाटील, दर्यापूर; सरोज मनोज भिरुड, जळगाव; सुलभा पांडुरंग भारंबे, भुसावळ; गणेश पांडुरंग भारंबे, भुसावळ; मिनल गणेश भारंबे, भुसावळ; परी गणेश भारंबे, भुसावळ; विजया कडू जावळे, वरणगाव; निलिमा चंद्रकांत जावळे, वरणगाव; संदीप राजाराम सरोदे, वरणगाव; तुळशीराम बुधा तायडे, तळवेल; सुहास प्रभाकर राणे, तळवेल; निलिमा सुनील धांडे, भुसावळ; भारती प्रकाश जावळे, वरणगाव; सागर तडू जावळे, वरणगाव; आशा समाधान बाविस्कर, तळवेल; सरला तुळशीराम तायडे, तळवेल; अनुप हेमराज सरोदे, सरला सुहास राणे, तळवेल; पंकज भागवत भंगाळे, वरणगाव; मंगला विलास राणे, तळवेल; रिंकू चंदना सुहास राणे, तळवेल; सुधाकर बळीराम जावळे, वरणगाव.
बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल आपल्या भुसावळ तालुक्यात जवळपास नव्वद ते पंच्याण्णवपर्यंत सगळे हे यात्री तिकडे गेलेले होते. दोन बस होते, तर त्याच्यातली एक बस ही दरीत पडली आणि जवळपास चौवेचाळीस लोक त्या बसमध्ये होते. त्याच्यातले पंचवीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. सोळा लोकांची ट्रीटमेंट तिथे काठमांडूला तिथे सुरू आहे. तर त्याच्यातले पंधरा लोक इंज्युर्ड आहे, कोणाचं फ्रॅक्चर आहे, कोणाला ब्रेन इंजुरी वगैरे आहे. एक पेशंट I C यूमध्ये आहे. पण ह्या सगळ्या कार्यामध्ये भारत सरकार आणि नेपाळची सरकार, आपली तिथली एम्बेसीज पूर्णपणे तिथे त्या मिशनमध्ये लागलेले होते. खूप पटपट सगळ्या व्यवस्था झाल्या, कारण की आमचं काल पी एम ओमध्ये बोलणं करून सगळ्या व्यवस्था केली आणि आज एअरफोर्सच्या विमानाने आज ह्या सगळ्या पंचवीस बॉडीजला आम्ही इथे आलेलो आहे. त्यामध्ये राज्य सरकारने खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि आता जी घटना घडलेली आहे तर मला असं वाटतं की नक्कीच त्याचं दुःख आपल्याला सगळ्यांना आहे. परत अशी घटना घडू नये आणि ह्या पद्धतीचे सगळे प्रिकॉशन आपण सगळ्यां म्हणजे यात्रेकरांनी पण घेणं आणि बस चालकांनी पण घेणं हे फार गरजेचं आहे.
पंचवीस डेड बॉडीज आत्ताच आपण बघितलं, वायुदलाच्या विमानाने या ठिकाणी आणले, एअरफोर्सच्या विमानाने या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि आता सगळ्या आम्ही पंचवीस ॲम्ब्युलन्समध्ये त्या सगळ्या आपापल्या त्यांच्या गावांना रवाना केलेल्या आहेत. मला वाटतं <clears throat> रात्री उशिरापर्यंत बारा एक वाजेपर्यंत सगळं त्यांचं फ्युनरल होईल. अतिशय दुःखद घटना आहे. खरं म्हणजे एकेका परिवारातले सगळेचे सगळे लोक ते त्या ठिकाणी द देवदर्शनाला गेले होते, फिरायला गेले होते, ते सगळे बिचारे आता देवाज्ञा झालेले आहेत. पण खूप चांगलं सहकार्य भारत सरकारने त्या ठिकाणी केलं, अतिशय चांगलं सहकार्य त्या ठिकाणी केलं. आणि त्यांनी तात्काळ म्हणजे इतक्या फास्ट दुसऱ्या देशातून इकडे डेड बॉडी देणं हे एवढं सोपं नाही आहे. पण माननीय अमित भाई यांनी स्वतः लक्ष घातलं, पी एम ओ कार्यालयाने स्वतः लक्ष घातलं, पी एम साहेब स्वतः आमच्या रक्षा खडसे मिनिस्टर आहेत त्यांना बोलवलं, त्यांना तिथे पाठवलं. संजय सावकारे आमचे आमदार आहेत ते स्वतः तिथे गेले. आमचे दहा बारा लोकांची टीम आता तिथे एन्ज्युअर्ड आहेत, सोळा लोकं ते तिथे हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, काही फ्रॅक्चर आहेत, कुठे त्यांना लागलेलं आहे तर ते त्या ठिकाणी ॲडमिट आहेत. आमचे सात आठ कार्यकर्ते, नगरसेवक, आमचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे हे सगळे त्या ठिकाणी जाऊन त्यांची काळजी त्या ठिकाणी घेत आहेत. दोन तीन दिवसांनी थोडं सगळ्यांचं सेट झालं की आम्ही त्यांना मुंबईला घेऊन येऊ किंवा अजून कुठे त्यांना जायचं असेल, न्यायचं असेल त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांच्यावर योग्य ते उपचार त्या ठिकाणी केले जातील.
भाऊ, तुम्ही गावात जाऊन आलेले आहात, नातेवाईकांना भेटून आलेले आहात, त्यांचे एवढे सर्व एकत्र डेड बॉडींचे जे अंत्यविधी करणार आहे त्याचं काय नियोजन आहे?
मी वरणगावला, तळवेला त्या ठिकाणी जाऊन आलो. एका गावात बारा बारा, काही ठिकाणी सात असे सगळे डेड बॉडीज त्या ठिकाणचे त्या एका घरातलेच कुटुंबातलेच चार चार पाच पाच लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि ती सगळी तयारी आम्ही त्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. लाकडांची व्यवस्था केली आहे, गौऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. खरं पाऊस सुरू आहे त्यामुळे खूप अडचण आहे, पण तरीसुद्धा अतिशय व्यवस्थितपणे आम्ही सगळी ती रचना त्या ठिकाणी लावलेली आहे. मला वाटतं की बारा वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत हे सगळं फिरायला आटपेल.
उत्तर महाराष्ट्रातली ही पहिली घटना असेल.
मला वाटतं की खरंच उत्तर महाराष्ट्रातली पहिली घटना आहे. आपण बघितलं असेल मागे एक बस जळाली होती, त्याच्यामध्ये पंधरा सोळा बॉडीज त्या ठिकाणी आपण मी त्या ठिकाणी पहिल्यांदाच पोहोचलो होतो मलकापूरच्या जवळपास, आणि ते त्या भागात होतं. पण मला वाटतं उत्तर महाराष्ट्रामध्ये अशी पहिलीच अशी दुर्घटना असेल की बस पूर्ण त्या ठिकाणी त्या खाईमध्ये गेली आणि इतके लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. खरंच अतिशय दुःखद घटना आहे. एक एका कुटुंबातले सगळेचे सगळे लोक बिचारे त्या ठिकाणी चालले गेलेत. काही कुटुंबामध्ये फक्त एकटा मुलगा राहिला, आई, वडील, बहीण, आजी हे सगळे त्या ठिकाणी मरण पावलेले आहेत. मला वाटतं की हे दुःख समजण्याच्या पलीकडे आहे, पण आता ते काळाने असा घालाच घातलेला आहे की त्यांच्यावर आता बितलेली आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त अधिक बोलणं काही योग्य नाही.